Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मार्गशीर्ष चौथा गुरुवार उद्यापन कसे करावे, समजा Masik Pali Aali किंवा सूतक आले तर काय करावे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. तसेच या महिन्यातील गुरुवारचे महत्त्वसुद्धा आहे. मार्गशीर्ष महिना भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. त्यांची पूजा अर्चा मनोभावे केल्याने आपल्याला निश्चित यश मिळून भगवान विष्णू व माता लक्ष्मीची कृपा होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या वर्षी 4 गुरुवार आहेत. पहिला गुरुवार 27 नोव्हेंबर 2025, दुसरा गुरुवार 4 डिसेंबर 2025, तिसरा गुरुवार 11 डिसेंबर 2025 व चौथा गुरुवार 18 डिसेंबर 2025. आपण मार्गशीर्ष महिन्यातील तिन्ही गुरुवार पूजा अर्चा व व्रत केले आहे. आता चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करावयाचे आहे. आता आपण बघूया उद्यापन कसे करावे. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करून घराच्या मुख्य दरवाजासमोर सडा रांगोळी काढावी. त्याचबरोबर घराच्या मुख्य दरवाजासुद्धा साफ करून आंब्याच्या पानाचे तोरण लावावे. आंब्याच्या पानाचे तोरण लावणे खूप शुभ मानले जाते, त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. मग गुरुवारच्या दिवशी पूजेची मांडणी करून घ्या. प्रथम गणेश पूजन, महालक्ष्मी पूजन व कलश पूजन करून समईची पूजा, तुपाच्या दिव्याची पूजा, घंटीची पूजा करून नैवेद्य म्हणून गोड पदार्थ ठेवावा. महालक्ष्मी मातेची ओटी भरावी. ओटी कशी भरायची त्याचा व्हिडिओ मी ह्या अगोदर प्रकाशित केलेला आहे, तिथे आपण बघू शकता. गुरुवारची महालक्ष्मी माताची पूजा झाल्यानंतर कहाणी वाचावी व आरती म्हणावी. संध्याकाळी सुवासिनींना किंवा कुमारिकांना हळदी कुंकवाला बोलवावे. विवाहित महिलांची ओटी भरावी, फळ प्रसाद द्यावा, कहाणीचं एक एक पुस्तक द्यावं, त्यामुळे पुण्य मिळतं. मग आरती करून गोडाचा नैवेद्य दाखवावा, उपवास सोडावा व दुसऱ्या दिवशी सकाळी दिवा लावून गूळ खोबरे ठेवून नमस्कार करून पूजा विसर्जित करावी. कलशामधील जल घरामध्ये शिंपडावे. नारळ व फुले नदीमध्ये विसर्जित करावी. तसेच चौथ्या गुरुवारी Masik Pali Aali तर चौथ्या गुरुवारी उद्यापन न करता पाचव्या गुरुवारी उद्यापन करावे, पण उपवास करावा. मोबाईलवरती कथा ऐकली तरी चालू शकेल. उद्यापन केल्याशिवाय आपले मार्गशीर्ष महिन्याचे महालक्ष्मी माताचे व्रत पूर्ण होत नाही. तर तुम्ही म्हणाल पौष महिना चालू होत आहे, तर पौष महिन्यामध्ये असला तरी आपण उद्यापन करावे. तर 1 जानेवारी 2026 ह्या दिवशी उद्यापन करावे.
जर चौथ्या गुरुवारी आपल्याला सूतक लागले आहे तर उद्यापन आपल्या पाचव्या गुरुवारी म्हणजेच 1 जानेवारीला करायचे आहे. जर आपल्याला तिसऱ्या गुरुवारी व चौथ्या गुरुवारीसुद्धा सूतक आहे तर 1 जानेवारी 2026 व 8 जानेवारी 2026 ह्या दोन्ही गुरुवारी पूजा मांडून उपवास करून व्रत करायचे आहे व 8 जानेवारी ह्या दिवशी उद्यापन करावयाचे आहे. कारण की ह्या वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत व आपले चारही गुरुवार व्रत होऊन चौथ्या गुरुवारी उद्यापन झाले पाहिजे, तरच आपले मार्गशीर्ष महिन्याचे व्रत पूर्ण होऊ शकते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.